I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. ध्येय वेड्या करपे आजींची पिंपळ पानांची चित्रशाळा. बहात्तर सालापासूनचा चित्रसंग्रह आजही पिंपळ पानांवर काढतात चित्र.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
खरं म्हणजे कलेला वय नसतं, ती अमर असते म्हणतात ते खरंच असतं. जगाच्या क्षितिजावर आता महिला भरारी घेताना ताऱ्यांसारख्या चमकत असतात. अशा चमकणाऱ्या श्रीमती जयश्री प्रताप करपे वय चौऱ्याहत्तर वर्षीय ध्येय वेड्या आजीबाईने एकोणीसशे बहात्तर पासून सुरू केलेली घरातील आपली पिंपळ पानांवरची चित्रकला जपून ठेवली आहे. विशेषतः स्त्री व्यक्तिमत्व असलेले संस्कृतीप्रिय चेहरे आपल्या रंगकला कौशल्याने खूपच सुरेखपणे हाताळत असल्याचे दिसून आले आहे. तसे पाहिले तर त्या एका सर्वसामान्य कुटुंबातून जन्म घेतलेल्या, परंतु चेहऱ्याला जन्मापासूनच व्यंग असलेले म्हणजेच एक कान नसलेली आजी, दोन मुली, त्यात बापाला त्यांच्या भवितव्याची काळजी, अनेक अडीअडचणी कठोरपणाने बापाने मुलींना शिक्षण दिलं का तर त्या आपल्या पायावर उभ्या राहाव्या म्हणून. कसे तरी बहात्तर वर्षाच्या करपे आजींनी मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेऊन टायपिंगचे शिक्षण घेऊन नंतर पोटाची खळगी भरण्यासाठी जयश्री आजीचा प्रवास सुरू झाला. चेहऱ्यावर कानाला असलेले व्यंग यामुळे नोकरी उपलब्ध झाली नाही. वडील स्वतःच रंगकाम करायचे, आजी ब्रश घेऊन भिंतीवर आकृत्या रेखाटायच्या. रंगाप्रती विलक्षण असणाऱ्या आत्ताच्या जयश्री आजींनी आणि त्यावेळच्या चिमुरडीने हळूहळू चित्र काढण्यासाठी सुरुवात केली. झाडाखाली गळालेल्या पिंपळ पानांवर तिने रेखाटलेल्या आकृत्या बरंच काही सांगत असल्याचे एका अभ्यासू कलाकाराने ओळखलं आणि भारत फिरायला आलेल्या विदेशी भारतीय वस्तुकला जिथून खरेदी करतात तेथील कंपनीत कामालाही लावले. पुढे या कंपनीत कागदावर चित्र न काढता जाळी पडलेल्या पानावर चित्र काढण्याचे काम असल्याचे कंपनी सांगेल तशी चित्र रेखाटली जायची. स्वातंत्र्य सेनानीपासून इतिहास, महापुरुष, देवी देवता, प्राणी, पशु पक्षी, कृष्ण, राधिका, मीरा, युगपुरुष अशा चित्रांना त्या काळात पन्नास रुपये मिळत. आताच्या काळात एक हजार रुपये मिळतात. आज मात्र वय झाल्याने लेकीबरोबरच मुंबई ठाणे येथे राहतात. आपला छंद जोपासून आधीमधी पिंपळपानावर चित्र रेखाटतात. अशा चित्रांना त्या काळात पन्नास रुपये मिळत असतात. आताच्या काळात एक हजार रुपये मिळतात. आज मात्र वय झाल्याने लेकीबरोबर मुंबई ठाणे येथे राहतात. आपला छंद जोपासून आधीमधी पिंपळपानावर चित्र रेखतात व कला आपली पुंजी म्हणून जपत असतात. दिनांक सात मार्च रोजी अचानक जेजुरीत देवदर्शनाला आल्यावर अशी प्राथमिक माहिती मिळाली की आजारपणावर ही कला उपचाराचे काम करते असे समजून त्या पानावर चित्र काढतात. पण आजही ती जिद्द आजीमध्ये कायम आहे असे निदर्शनास येताना दिसले आहे. त्यांच्या चित्राला बाजार मिळावा व मुलीला हातभार लागावा म्हणून प्रयत्नशील आहेत असे वाटते.
आता लवकरच आजी भारतीय क्रिकेटवीर पंतप्रधान मोदी आणि योगी तसेच जेजुरीच्या खंडोबाची चित्र, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांची चित्र पानावर काढण्याची अपेक्षा व्यक्त करत आहेत. कला आणि संसारप्रेमी संघर्ष करणाऱ्या या महिला बहात्तर वर्षीय आजीला मानाचा मुजरा करावासा वाटतो. Maharashtra Police News चोवीससाठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.